तर मित्रांनो एक लय गोष्ट बेकार झाली यार मित्रांनो, म्हणजे वाईट गोष्ट झाली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आता आंघोळ वगैरे करून रेडी झालोय मस्त बाकी, अँड नाश्ता वगैरे झाला. पण हे काय, हे काय आत नाही, हे हे मूवी. <laughs> खूप खूप म्हणजे खूप दिवसातून ब्लॉग शूट करतोय आपण. मी जसं नागपूरवरून आलोय का तसं डायरेक्ट आत्ता ब्लॉग शूट करू राहिलो मित्रांनो. आत्तापर्यंत कामच चालू होतं आमचं, कधी बंद कधी चालू, कधी बंद कधी चालू. तुम्हाला सांगणारच पुढं, बट त्याआधी ना तुम्हाला घर किती झालं आमचं दाखवतो मी. हे बा आमचं घर किती झाले पाहिजे का, पूर्ण झाले आता, फक्त प्लॅस्टर वगैरे राहिले, पत्रे वगैरे टाकून झाले. इकडलं पण राहिले अजून, हे पण वरती घ्यायचंय. एवढी भीत आहे का ही, हिच्या एवढं हाईट करायची या घराची. आता तुम्हाला पूर्ण टूर देतो, तुम्हाला home tour डायरेक्ट. मम्मीची आंघोळ झाली, परीची राहिली अजून आंघोळ. हे बाई इकडे ये, ती चाले भांडे. आमचे इटा पण संपले यार मित्रांनो. हे बा थोडं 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 थोडे इटं राहिले आता. जेवढे एवढे दिसते का तुम्हाला इथं, एवढेच इटं राहिले, कारण घर पूर्ण झालं ना त्याच्यामुळं. घर कसं कसं झालं, काय काय झालं तुम्हाला पुढं बघाच ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो मी. home tour देतो आता मस्त पैकी, कसं कसं करायचं, कसं कसं होईन. आणि त्याच्यानंतर झाल्यानंतर परत एकदा ब्लॉग काढू आपण. बरं आत्तापर्यंत मला टाईमच भेटला नव्हता पूर्ण हे ब्लॉग वगैरे शूट करायला. भरपूर दिवस झाले, हे काय 10 ते 15 दिवस झाले. जसं म्हणजे जसं नागपूरवरून आलोय म्हणजे महिनाच झाला यार ब्लॉग शूट केला नाही. बट टाकलं थोडा लेट टाकतो ना आपण. इथं आहे थोडंफार इथं. चला तुम्हाला ना आंघोळ वगैरे घालू, म्हणजे झोपण वगैरे नाही का. मग दोन शब्द बोल ना हाती. अय अय अय, तिला मला दोन शब्द बोलतो, ती पळून गेली. ती म्हणे तिने आंघोळ नाही करत ना त्याच्यामुळे. मम्मी काय म्हणते बघू, काय म्हणशील बरं, काय सांगशील? हा खरं पाचवीचं तुम्हाला सांगायचं राहिलं बघा. कुठे जायचं पाचवीला, त्याच्यामुळे मम्मी एवढी नटखट झाली मम्मीची, म्हणजे नटायचं काम चाललंय.
सोनगावला.
तुला जायचं का मम्मी?
तुला येतो बाबा मा संग मी नेलंच येतो बाबाला नेलं असतं, मोठी असते तर नेलंच असतं.
आईसोबत जायचं तुला? आईसोबत जायचं तुला? हा ती राहत असे नेलं असतं, पण राहत नाही ना ती.
मग हा ना, कुठं जायचं, कुठं जायचं का आला?
गावात? कोणत्या गावात?
कुठं जायचं,
गावात कुठं? मग आपण कुठं राहतोय? आपण गावातच राहतोय.
कुठं जायचं, कुठं जायचं? लांब
लांब जायचं?
येतो का माझ्या संग? पाचवीला येतो का? मग
आई तुला तू स्कूलला गेलता ना, बुबू कसा गेला तुला? बुबू इकडं बुबू केला.
Bye bye.
Bye bye.
ये
<laughs> काय
असं म्हणणं आहे मध्ये
कुठं?
अशी इथं इथपर्यंत दोन रूमा किती एकच लय मोठं झालं ना.
हा कशाला? हा उलट बाहेर झालं ते दोन रूम कायला.
उलट दोन रूमा भारी होती माहिती का?
नाही नाही ते विचित्र दिसतं ना आता. इकडं पण इथं घर आहे, तिथं मोठं घर झालं, इकडं पण इकडं किचन शिफ्ट करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला सांगा मी कसं कसं आहे सगळं डिटेल माहिती सांगणार आहे, बट यांचं हो द्या आधी. सांगायची वेळ आली तुम्हाला का घर कसं कसं केलं आहे, कुठं कसं म्हणजे काय काय नियोजन आहे घरातलं, ती मध्ये पूर्ण झालं दाखवा आपण. बट पूर्ण झालं तुम्हाला दाखवणारच आहे, बस स्टेप बाय स्टेप थोडंफार स्टेप बाय स्टेप दाखवलं ना मग थोडंसं बरं वाटतं, म्हणजे तुम्हाला समजतं पण कसं कसं होतं, मग त्याच्यानंतर कसं कसं झालं आहे. आणि तुम्हाला एखाद्याला आवडलं तर ते तसं पण करू शकतं ना, त्याच्यामुळं म्हटलं आता काय माहिती आवडतं का नाही आवडतं, बट आम्हाला जसं शक्य होईल तसं होईल.
हा आवडायसारखं आमचं एवढं काय मोठं पण नाही आहे, छोटंसंच आहे. मेन पॉईंट म्हणजे आम्हाला घरकुल आलं होतं म्हणून घरकुलामध्येच चाललंय आता बजेटनुसार थोडं थोडं करून. आणि हा मित्रांनो, आम्हाला घरकुलाचे पैसेच आले नाही यार अजून, एक पण हप्ता नाही आला अजून, एक पण. आम्ही पूर्ण घर पण बांधलंय, सगळं झालं, अजून एक पण हप्ता नाही आला यार. ते म्हणते भेटल भेटल भेटल, बट कधी भेटत आहे काय माहिती. वाट पाहतोय आम्ही, बट आता माल मटेरियल संपत चाललंय आमचं. माझी वाळू पण संपली, आता प्लास्टर करायचं आहे. वाळू काहीच नाही राहिली, 2-3 ब्रास वाळू लागणार अजून. मम्मीचं पण धुणं झालंय मस्तपैकी. इकडे झाले परीची पिल्लूची मस्ती, परी पिल्लूला आंघोळ घालते ना. आता हो हॉल झाला, मेन पॉईंट म्हणजे हा हॉल झाला. आणि मग त्याच्यानंतर हे एक बेडरूम, नंतर हे एक बेडरूम, त्याच्यानंतर हे किचन. आता हे किचन करायचे, पहिले इथं किचन होतं ना, त्याच्यामुळे आता इथून हे लय मोठा रूम झाली, त्याच्यामुळे म्हटलं मग हे नको, इथून तिकडे घ्यायचं, इकडे किचन करायचं आहे. असं जो कोबा केला होता मित्रांनो, हा कोबा पण सगळं वाटोळं झालं, कोब्याचं पण सगळं, कारण सगळा कोबा काढावा लागला, हा पण काढावा लागणार आहे. आतमधला पण सगळा कोबा काढला. त्याच्यानंतर आहे ना पुढचं जी पडवी होती का त्याची हाईट थोडीशी वाढून घेतली आणि नळ्या वगैरे घालून घेतल्या तिकडून, याला लाईट वगैरे आणायला म्हणजे वायर आणायला तिकडून. हे पण पत्रे काढायचे, इथले पत्रे काढून ते तिकडे ठेवलेले, हे पण पत्रे काढायचे, या भीतीची पण हाईट वाढवायची थोडी, आणि पलीकडे एक भीती त्याची पण हाईट वाढवायची, याची पण हाईट वाढवायची. त्याच्यानंतर इथं एक खिडकी टाकायची मस्तपैकी, आणि त्याच्यानंतर इथं मस्तपैकी एक डोर घ्यायचा आहे, लावता येईन भाऊ असा असं तयार करायचं आहे. आता ते अँगल वगैरे उरले ना, तर मग त्याचंच हे करायचं आहे. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं मी तुम्हाला, काढून आणलं ते हॉटेल पाडलं ना आपलं, तर ते काढून आणलं ना, तर मग तेचही त्याचे ते उरलेत, काय काय वापरले, काय उरलेत. आतमध्ये कसं झालं तुम्हाला पाठीमागं दिसतच असेल माझ्या, हे असं झालंय पाठीमागं. आणि हाईट लय घेतली यार मित्रांनो, जवळजवळ आहे ना 10.5-11 फूट झाली, आणि इकडं पण 9-9.25 फूट झाली, एकदम भारी झालंय. आता एकदम फॅन वगैरे लावला ना तर हात पण नाही पुरणार, आता मस्तपैकी एकदम भारी होऊन गेले आतमध्ये, एकदम थंड वाटत आहे यार याच्यामध्ये. ही भीती काय बाई, ही भीती तुम्हाला दिसत असेल, तुम्ही म्हणता असेल हे असं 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 कमून दिसू राहिले बा, काय प्रॉब्लेम आहे नेमकं. तर हे नव्याने बांधकाम करेल आणि ही पहिलीच भीत होती ना, कारण तिकडल्या घराला अटॅच आहे ना ही भीत, त्याच्यामुळं मग ही भीत तशीच ठेवली. ही मातीमध्ये इथून इथून असं असं एवढं मातीमध्ये राहिलं आहे. आता त्याला वरून सिमेंट वगैरे लावलं होतं, म्हणजे प्लास्टर वगैरे केलं होतं ना, तर मग ते प्लास्टर वगैरे काढून टाकले आम्ही. आता म्हणलं याला पुन्हा नव्याने प्लास्टर करावं, म्हणजे सगळंच पूर्ण घरच नव्याने नवं होऊन जाईल. आणि इथं मस्तपैकी आपलं किचन होतं ना, ते किचन वगैरे काढले, किचन वगैरे कडबे वगैरे इथं ठेवले मस्तपैकी. आपलं आज काम बंद आहे मित्रांनो, कारण विषय असा झाला होता, जो गौंडी आपण बोलावला होता का, जे मामा होते म्हणजे ते पाहुणा होते ना, त्या बोलावला होता का, ते पाहुणेच होते आमचे गौंडी. तर विषय असा झाला की त्यांच्या पोराचं काहीतरी दुखायला लागलं, त्याच्यामुळं मग ते 10-15 दिवस घरी गेले. ते बोलले मला काही यायला जमणार नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं मग जाऊ द्या, आपण दुसरा गौंडी वगैरे बघू. मग दुसरा गौंडी बघितला आहे आणि मग आता तो काल आलता, आज ते गेले बाहेर, त्यांना कुठेतरी जायचं होतं, देवाला वगैरे जायचं असं कुठेतरी आहे, आपल्याला कुठेतरी बोलले होते, त्याच्यामुळे ते बोलले उद्या येणार आहे. बाई जाळ्या वगैरे बनवले, इथं एक बनवले, 3 बाय 3ची खिडकी ठेवली, जरा मोठीच ठेवली. आता पिल्लूची आंघोळ झाली, त्याच्यामुळं पिल्लू रडायला लागले. आता आता बघ, आता त्याला उचलून न्यायचं टायमध्ये कशी करते पाहिजे तुम्हाला. परी उचली बरं का, आता कशी करते पाहिजे.
त्या बाय त्या बाय, अरे बाजीत बसवलंय. त्या बाय त्या बाय त्या बाय का त्या बाय त्या बाय, ऐकतच नाही, डायरेक्ट डायरेक्ट रडत राहते. तिला वाटत मला याच्यात बसून ठेवावं, आणि तिला झोप आली ना त्याच्यामुळे, नाही तर मग तिला बसून ठेवलं असं. बरं ती जोपर्यंत आपण बसून ठेवू का मित्रांनो तोपर्यंत ती बसूनच राहील. ती म्हणतच नाही मला बाहेर काढा, उचला, न्या, मला बसवा दुसरीकडे, असं काही नाही, मला त्याच्यातच बसू द्या, पण बसू द्याच. पण दिवसभर बसवलं नंतर ती बसन दिवसभर. आणि त्याच्यानंतर मित्रांनो एक लय गोष्ट बेकार झाली यार मित्रांनो, म्हणजे वाईट गोष्ट झाली थोडीशी, कारण आपला जो कडापा वगैरे टाकला होता ना खिडकीवर, तो कडापाच फुटला यार. लय गोष्ट बेकार झाली यार मित्रांनो, म्हणजे वाईट गोष्ट झाली थोडीशी, कारण आपला जो कडापा वगैरे टाकला होता ना खिडकीवर, तो कडापाच फुटला यार. कारण ही खिडकी का ही खिडकी बसतच नव्हती यार मित्रांनो, आम्ही ठोकू ठोकू बसवली, त्याच्यामुळे हा कडा क्रॅक गेला बा. अहो दिसू राहिला तुम्हाला पूर्ण क्रॅक गेला इथून. आता याला काय करावं डोकं नाही चालत, म्हणजे काही तर करता येणार तर नाही, काढायचं मला नंतर पूर्णच काढावं लागेल, त्याच्यामुळं मग आता हाच राहून द्यावा लागेल, कारण जाळी वगैरे आहे त्याला सपोर्टला. आणि मित्रांनो मी सकाळी लवकर उठलोय, पाणी वगैरे मारलं त्याला सगळ्या घराला पूर्ण, कारण काल पाणी नव्हतं मारलं, काल काम चालू होतं त्याच्यामुळे पाणी मारायला टाईमच भेटला नाही, आणि मला टाईमच भेटत नाही कोणत्याच गोष्टीला पण. बट मी आज ब्लॉग बळच शूट करू राहिलो, कारण तुमच्या याने ब्लॉग शूट करू राहिलो म्हणलं, कारण तुम्हाला दाखवलं पाहिजे. कारण आज आपलं 700 प्लस 700 म्हणजे जवळपास आपले 800 सबस्क्रायबर पूर्ण झाले. बट मित्रांनो आपल्याला 1000 सबस्क्राईब करायचे, त्याच्यामुळं प्लीज पूर्ण 1000 सबस्क्राईब करा, लवकर करा. 2 वर्ष होत आले आपल्याला, अजून 1000 सबस्क्रायबर नाही झाले मित्रांनो. तुम्ही सबस्क्राईब नाही करी, हां आपला व्हिडिओ भरपूर जण बघताय बट ते सबस्क्राईब नाही करते, नवीन नवीन जे बघताय ना प्लीज, तर प्लीज त्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हाताला कळ लागले यार मित्रांनो माझ्या, कारण मी बराच टाईम झाला मोबाईल धरलाय ना, माझ्या किंवा माझ्या फॅमिलीचं कुठंच फेस व्हॅल्यू नाही आहे, तरी पण तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट करताय. कारण 1000 सबस्क्राईब करण्यासाठी, 1000 माणसं जोडण्यासाठी, 1000 मित्र आणि 1000 जे 1000 हा आकडा आहे, 1000 हा आकडा जोडण्यासाठी ना खूप मेहनत करावं लागते. त्याच्यामुळं मला माहिती, कारण मी 2 वर्ष केली, मी एवढी नसून केली बट जेवढी शक्य होईल तेवढी मी मेहनत केली. कारण मित्रांनो सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत, बघायच्या आहेत, घरच्या फॅमिली वगैरे सगळं सगळं काही बघायचं आहे, त्याच्यामुळं नाही ॲडजस्ट होते काही गोष्टी, कारण एकाच माणसाला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायच्या म्हटलं तर मग थोडंसं मागं पुढं होतंच आहे. आपण कंटिन्यू करणारच आहे त्या गोष्टी. बट कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, मी जे डायरेक्ट स्पष्टपणेच बोलतो का विषय असा आहे, समजा मला डायरेक्ट याच्याकडं वळता नाही येते, कारण मित्रांनो पैसा हा महत्त्वाचा असतोच आहे फॅमिलीसाठी, संसार चालवण्यासाठी किंवा फॅमिली चालवण्यासाठी, फॅमिलीकडे बघण्यासाठी पैसा हा महत्त्वाचा आहेच आहे, काम करणं पण महत्त्वाचं आहेच आहे. त्याच्यामुळं मग मला फेशियल याच्यासाठी मला टाईम नाही देता येते, कारण मला याच्यासाठी ना मला टाईम काढावा लागतो, बट मला पूर्णपणे टाईम नाही देता येते. बरं भरपूर झालं ज्ञान माझं, बघू तुमचा सपोर्ट आहे ते सपोर्ट राहू द्या असाच मस्त पैकी. आणि चला आता बघू पुढचं नियोजन काय आहे काय नाही, कधी आज तर सुट्टीच आहे गावंड्याला, उद्या येतो का काय बघू. मग त्याच्यानंतर आल्यानंतर मग उद्याचं काम मग तुम्हाला झाल्यानंतर मी पूर्ण झाल्यानंतर घर दाखवेन कसं कसं काय. आतापर्यंत मित्रांनो भरपूर पैसे खर्च झाले. आता किती झाले काय अंदाज करा तुम्ही. तुम्ही पण घर बांधलं असणारच आहे, तर किती काय होतं आहे तुम्हाला घराचं माहीतच असेल. खर्ची वगैरे सगळं वगैरे सगळंच करायचं आहे. बट विषय असा आहे मित्रांनो, जे घरकुलाचे पैसे तेच मेन पॉईंट म्हणजे आम्हाला भेटले नाही, ते कधी भेटतात त्याच्यावर डिपेंड राहिला. आता बाकीच्या गोष्टी बघू कधी काय जसं जसं ॲडजस्ट होईल तसं तसं करतोय मित्रांनो. तुम्ही पण बघत राहा पुढं ब्लॉगमध्ये. आपण ब्लॉग कंटिन्यू बघा आणि पुढचे पण ब्लॉग कंटिन्यू बघा, दाखवेन तुम्हाला काय काय कसं कसं होतंय. हा मित्रांनो, खरं असं जास्त दिवसातून ब्लॉग जर शूट केला ना तर असं विचित्रच वाटतं यार घरात पण शूट करायला, आणि दुसरीकडे तर कम्फर्टेबल नाही वाटत, असं वेगळंच वाटतं कसं तरी, म्हणजे कसं काय मोबाईल काढायचा शूट करायचं. ते सगळे लोक म्हणजे सगळे माणसं आपल्याकडे बघतात आणि त्याच्यामुळे असं वेगळंच थोडं समजलं असेल तुम्हाला मला काय बोलायचं ते, तसं वाटत आहे यार. फायनली मित्रांनो 3 वाजले आणि मस्तपैकी एक झोप झाली भारी, जेवण वगैरे झालं.
अरे अभि व्हिडिओ घ्या ना, दूध वरताना असं स्लो मोशन करा, व्हिडिओ घ्या ना,
हां, हिचं पाहिलं काय चाललं स्लो मोशन घ्या म्हणजे दूध वाटताना काय काय का बरं असं का कमून पण
व्हिडिओ घ्या ना. असं कळायला का आपण दुधाचं चहा पितोय भाऊ.
नर काय तर आहे असं कित्येक जण प्यायचे मग कधी आज दाखवते का?
नाही तनुडी या बघ, इकडे बघ,
याचं पाहिलं काय चाललं स्लो मोशन घ्या म्हणजे दूध वाटताना काय काय का बरं असं का कमून पण
व्हिडिओ घ्या ना. असं कळायला का आपण दुधाचं चहा पितोय भाऊ.
नर काय तर आहे असं कित्येक जण प्यायचे मग कधी आज दाखवते का?
नाही तनुडी या बघ, इकडे बघ.
खाली वतलं छान आहे मग ते चहावाल्यावानी शानिंग मार. हे 4 थेंब नीट व्यवस्थित टाकले असते ते जमलं नसतं का?
अहो खाता पिता बरकात राहती सांडलं आज. ए बाबा तिकडे
खाता पिता बरकत राहते, सांड लावून करता बरकत राहते का? मग तनुल्याने बा किती भारी ड्रेस घातलाय. अय अय डान्स, अरे हो अरे हो अरे हो, नाचून दाखव बरं, नाचून दाखव, एक डान्स करून दाखव. हे बघ मस्त पैकी स्टायलिश कपडे घातले.
हे पोरग घरी असलं का दिवसभर काय ना काय करायला.
आवर आवर एकदाच केलंय बा, आजच सांगितलंय बघ फर्स्ट टाइम,
एकदा चहा परत हा चहा
पण आजच सांगितलं, आजच.
दिवसभर घरी असेल तुमचं काय ना काय राहतच. अंडे तळ, हे तळ, ते तळ.
काहीच नाही सांगितलं. अंडे तळ आमकं तळ का सांगितलं मी?
दाखवा ना, दाखवा तिथं तोंड एकदा. अशी लय भारी बघत होती
ही पाहिली का मोबाईल मी असं धरलो होता ना, आणि मागून येऊन त्या मोबाईल मध्ये पाहती.
युट्यूब. लय भारी तोंड आहे तिचं, लय. बाय बाय कर तनुडी, बाय बाय कर. फ्लँकीज फ्लँकीज, अरे वा वा.
कोण आहे इथे? बाबा आहे हा? हा बाबा आणि मग मम्मी कोणती? काय ना ते काय अशी करते काय ना मम्मी कोणती तेव्हा काय ना
काय तिला तपासच नाही. कोण आहे मम्मी? पकड आलं का तुझ्या डोक्यात? हा?
मग पप्पा ते भाऊ म्हणजे आ कोणता मम्मा आहे आपला? हा मम्मा कोणती?
तिला दाखवा ना, पुढून करा ना.
मस्त पैकी परी चहा बनवून राहिली. कधीच्या 90 मला बनवून देते, त्याच्यात पण दोन बोलणे खावाच लागते. या बाबाचा लय वैताग, त्या बाबाचा लय वैताग. चहा बी पिऊ मस्त पैकी फ्रेश होऊ आणि मग त्याच्यानंतर पुढचं बघू. चहा वगैरे झालाय आणि त्याच्यानंतर परीचं रील्स वगैरे काढलं, दोन माझ्या नाही काढल्या, परीच्याच काढल्या. बट मला सगळ्यात जादा आभाळ आवडलं यार. आभाळ काय दिसतोय भारी त्याच्यात. एक फोटो काढून ठेवा काय ना त्याच्यामधून इंस्टाग्रामच्या याच्यातून. आमचे जे रील्स बनवले का ते तुम्हाला इंस्टाग्रामवर भेटतील, ते इंस्टाग्रामवर जाऊन तुम्ही भेटू शकता. इंस्टाग्रामला माझ्या आयडीला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करा, मग तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुम्ही डायरेक्ट आयडीला जाऊ शकता माझ्या तिथून. फायनली मित्रांनो 8 वाजले अँड सगळं काही पाणी वगैरे मारून पण झाले आणि मम्मी पप्पा ते पण आले, जे तिकडे गेले होते ना पाचवीला गेलते ना, तर ते पण आले मस्तपैकी. आणि आता स्वयंपाक वगैरे चाललाय परीचा. पिल्लू ते परीन ते मम्मी ते सगळे पलीकडल्या रूममध्ये बसेल. जवळजवळ मला 2-1 तास लागत आहे मित्रांनो पाणी मारायला, कारण सगळं बाहेरून आतून वरून सगळीकडून पाणी मारावं लागत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर जेवण वगैरे करायचं आहे मस्तपैकी. तर चला आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज प्लीज प्लीज. आपले थोडेसे सबस्क्राईब राहिले 1000 सबस्क्राईब व्हायला, तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो मी तुम्हाला ना एक सरप्राईज देणार आहे ह्या रूममध्ये, एकदम भारी सरप्राईज असणार आहे. ते सरप्राईज काय आहे ना तुम्हाला इथून पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणच काय सरप्राईज असणार आहे. इकडं सरप्राईज असणार आहे ते या इथं. मग इथं काय सरप्राईज असेल तुम्ही गेस करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.